नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, जर बाकीचे ब्लॉग नाही बघितले असेल तर ते पण बघा आणि हे पण बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा की तुम्हाला समजेल की माझ्या संग नेमकं घडलं काय. तर आज थोडासा मोठा व्हिडिओ होणार आहे, पण तुम्ही लास्टपर्यंत बघा तुम्ही व्हिडिओ, का की माझ्या संग इतकं विचित्र घडलं ना, खूप विचित्र घडलं माझ्या संग, भयानक घडलं. मी विचार बी केला नव्हता की माझ्या संग असं घडणार. मी इतकी घाबरले होते, बापरे बापरे, मला मी आजारी पडले माहीत आहे, एवढं भयंकर झालं माझ्या संग, काय सांगू तुम्हाला. ते ते आत्ता सुद्धा मला दिवस आठवल्याच्या माझ्या अंगावर काटे येतात. आणि त्या गल्लीत तर मी जातच नाही, ते घरामध्ये तर जाणं तर दूरचीच बात आहे. तर पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, मी रूम खाली केले, पंधरा दिवसासाठी रूम घेतले. आणि त्या दिवशी दिव्याचा बड्डे होता, तर अक्काच्या घरचे सगळे आले होते केक कापायला. तर केक वगैरे कापणं झालं आणि आम्ही त्यांनी जेवल्या वगैरे आणि झोपी गेल्या. मला माहीतच नव्हतं आम्हाला कुणालाच की त्या दिवशी अमावस्या होती म्हणून. आता तुम्ही विश्वास करता या न करता ही तुमची मर्जी आहे, पण जे माझ्या संग घडलं ना ते खरंच रिअल होतं, हे अजिबात खोटं नाही आहे. मी स्वतः महसूस केले त्या गोष्टीला आणि मी म्हणताना त्याच्यामधून मला बाहेर निघायला मला एक दोन महिने लागलं. मला इतकं भयानक झालं माझ्या संग, खरंच सांगते मी तुम्हाला, खोटं अजिबात नाही यामध्ये. तर त्या दिवशी अमावस्या होती आणि आम्हाला माहीतच नव्हतं. तर काय झालं, आम्ही झोपल्या, रात्रीचे काही दीड वाजले होते. दीड वाजले, रा खाली ना असं ना भांडे वाजता येतं असं नाही का, खन खन, कधी हे भांडं वाजते तर कधी ते भांडं, असं वाज असं वाटू लागलं होतं की भा भांड्याला नाही का असं लाता मारायला लागली कोणीतरी, असं नाही का, की असं आपल्याला म्हणताना असं वाटू लागलं की कोणीतरी म्हणताना जे ज्याचा जीव जात आहे तर त्याच्यासाठी नाही का तडपड तडपड करतात ना, तसं ते आवाज येऊ लागला तशामधून. तर मग मला वाटलं की त्या घरामध्ये उंदरं वगैरे होते, मला वाटलं की उंदरं वगैरे असणार तिथे नाही का. मी उठले आणि खाली असं वाकून बघितले मी, मला काही दिसलं नाही. आणि त्यांनी दिव्याच्या पप्पाला पण उठले मी, ते बोलले झोप, उंदरं वगैरे आहेत, मला कामाला जायचंय, तू झोपी जाऊ गं, नको मला डिस्टर्ब करू नको, असं बोलले. मग मी विचार केला की हां उंदरं वगैरे असं नाही यार, काय हे उंदरं पण इकडं पण उंदरं तिकडं पण उंदरं, असं मी विचार करून मी झोपी गेले, मला काहीच वाटलं नाही. बापरे बापरे बापरे, एवढं भयानक काय सांगू. रात मग त्यांनी खालची लाईट चालू ठेवायची मी आणि वरची लाईट झोपायची आम्ही बंद करायची, का की डोळ्यावर उजेड येते म्हणून आम्ही वरची लाईट बंद करायची आणि खालची लाईट चालू राहायच्या, का की खाली टॉयलेट बाथरूम होतं, जर लेकर जर लगेला वगैरे उठले तर घाबरायचे नाहीत म्हणून मी खालची लाईट चालू ठेवायची. तर असंच करता रात्रचे मग करेक्ट सहा वाजले होते.
आणि मला सवय आहे मला लवकर उठून डबा वगैरे बनवायची. आणि त्या दिवशी अमावस्या होती आणि मी तेवढं नोटीसच केलं नाही की त्या दिवशी अमावस्या होती म्हणून. तर काय झालं, मला आत्ता पण भीती वाटायला लागली. खरंच ते ते क्षण माझ्यासाठी भयंकर होता एकदम. माझ्यावर काय बीतली ते मलाच माहिती आहे. एकदम मी समोर जे काय बघितलं ना ते एकदम भयानक होतं, एकदम भयानक. बापरे बापरे, एवढं भयानक होतं. मला एकदम रडायला आले. मी जोर जोरात चिरकू लागली होती, इतकी जोर जोरात की आजूबाजूचे लोकंसुद्धा दार वाटू लागली की काय झालं नेमकं. तर काय झालं, मी झोपल्या आणि जे खालचा उजेड असते ना घराचा, ते वरी असा पडला होता. तर मग काय झालं, सिड्याच्या दोन, एक सिडी दोन सी दुसरी पायरी, तिथं तिथून तर वरी माणूस लटकलं एक, असं फाशी घेतलेलं, त्याची जीभ बाहेर, त्याचे पाये लोंबायलेत, हां असं. आणि तो टकमक आम्हालाच बघतोय. बापरे, एवढं भयानक. तो आम्हाला बघतोय, त्याची जीभ लोंबली, त्याचे पाय असे लटकले. बापरे. आणि तेवढ्यात माझा डोळा उघडला आणि डायरेक्ट माझी नजर त्याच्यावरकडे गेली आणि त्याची नजर मला आली. ते क्षण आणि ते दिवस माझ्यासाठी खूप भयंकर होता. ते लटकलेलं बघून माझी काय अवस्था झाली असेल तुम्ही विचार करा. मी इतकी चिराचीर चिरकले ना, तो अचानक गायब झाला. खूप मला काहीच सुचलं नाही. मी इतकी चिराचीर चिरकले, पटापट हे लेकरं, नवरा उठले आणि ते एकदम गायब झालं एकदम. मला काही सुधारलं नाही. धडधड होऊ लागलं, थंडी गार पडली मी.
बापरे, त्याची एवढी बाहेर जीभ पडली होती, त्याचे डोळे एवढाले मोठाले, रशीला अडकलं, पाय लुंबले, शरीरापेक्षा पाय लांब दिसू लागले आणि त्याचे पाय असे हलू लागले, त्याचे पाय खाली भांड्याला लागता येतं. ते दिवस बघून मला खरंच आत्ता सुद्धा धडधड होते का कितले भयानक ते माझ्या संग घडलं. हे व्हिडिओ तर मी खतम करते. माझ्या हातापाय खरंच मला लटलट कापायला लागले तर, का की मी ते पहिल्यांदा बघितले आणि ते कसं मला फील झालं आणि मला कसं वाटलं असं हे विचार करा तुम्ही. तुम्ही माझ्या जर जागी राहिले असतं तर तुम्हाला कसं वाटलं असतं. पुढे काय झालं काय नाही मी नेमकं पुढे सांगते. मी आता आता खरंच मी सांगू नाही शकत आता पुढे काय झालंय ते, का की खूप घाबरले मी आता सुद्धा. माझे हातपाय थरथर कापतात, का की माझ्या सगळं खरंच खूप बेकार घडलं, खूप म्हणजे खूप. ते दिवस मी कधीच विसरू शकत नाही. पुढे काय झालंय काय नाही पुढच्या भागामध्ये तुम्ही बघा नेमकं काय घडलं ते अजून. तर चला बाय, काळजी घ्या.